मारगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मारगाव वार्ता राळेगाव येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा आदिवासींनी नृत्याने वेधले लक्ष राळेगाव दिनांक दहा ऑगस्टला राळेगाव शहरामध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला बस स्टँड परिसरातील क्रांती सूर्य महानायक भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला विधिवत पूजन करून व पुष्पहार अर्पण करून भव्य मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली सदर मिरवणुकीमध्ये वेश आदिवासी वेशभूषेतील कलाकारांचे नृत्य आकर्षणाचे प्रमुख केंद्र होते त्याचबरोबर पारंपरिक आदिवासी वाद्यांवर थिरपण्याचा मोह अनेकांना आला नाही आदिवासी बांधवांसह इतरही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते मिरवणूक शांततेत पार पडली कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी राळेगाव पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता सदर कार्यक्रमाचे आयोजन आदिवासी युवा बिरसा मुंडा उत्सव समितीने केले होते यामध्ये श्री दिनेश भाऊ करपते व मित्रपरिवार यांनी मोलाचे योगदान दिले मारेगाव वार्ता जावेद शेख राळेगाव यवतमाळ